नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता गणपती बाप्पा हे शनिवारी उठणार आहे, म्हणजे अकरा दिवसाचा गणपती विसर्जन केल्यानंतर पौर्णिमेपासून आपला पितृपंधरवडा हा चालू होत असतो. ते पंधरा दिवस आपण आपल्या पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान किंवा ज्या श्राद्धाला आपल्या घरातील थोर व्यक्ती किंवा आपले सासू सासऱ्यांचे सासू सासरे असे जे काही थोर व्यक्ती गेलेले असतात त्यांना पित्र म्हणून आपण जीव घालत असतो, कावळ्यांना काही वस्तू खायला देत असतो किंवा गरजू व्यक्तींना दान करत असतो. तर अशा गोष्टी आपण या पितृपंधरवाड्यामध्ये करतच असतो. पण काही नियम आहे तर ते आपल्याला अवश्य पाळायचे आहे आणि काही वस्तू आपल्याला काय खरेदी करायचे आहे आणि काय करायचे नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पितृ पंधरवडा हा सात सप्टेंबरपासून चालू होणार आहे आणि अमावस्येला म्हणजे अमावस्येनंतर आपल्याकडे नवरात्र हे येत असते. तर सर्व पि पितृ अमावस्येला आपण आहे ना आपल्या पितरांना श्राद्ध तर्पण हे त्या अमावस्येपर्यंत करत असतो. कुणाला जर त्यांची तिथी माहीत नसेल श्राद्धाची तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला केलं तरी चालेल. तर या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी करायचे नाही, कोणते नियम आहे तर ते आपल्याला अवश्य पाळायचे आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंत पितृपक्ष असतो. हा काळ सर्व सर्व पूर्वजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी समर्पित आहे. यावर्षी पितृपक्षाची विधी ही सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये चालणार आहे. अशा परिस्थितीत या काळात काही विशेष कामे करणे तुम्ही वर्ज्य करायचे आहे किंवा आपल्याला काही विशेष कामे आहे तर ते करायचे आहे. ते केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू शकतो. पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. पितृपक्षाचा हा पंधरा दिवसांचा काळ पूर्वजांना अन्न आणि नैवेद्य अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. हिंदू धर्मात असे मानले जाते की जर पूर्वजांना आशीर्वाद एखाद्या व्यक्तीवर राहिला तर त्याच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी राहते. दुसरीकडे जर पूर्वजन तुमच्यावर रागवलेले असेल तर तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते असे म्हटले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही पितृपक्षात या गोष्टी केल्या तर पूर्वजनांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. तर आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत ते आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला हे कामं चुकूनही पितृपंधरवाड्यामध्ये करायचे नाही. त्याचप्रमाणे कोणत्या वस्तू आपल्याला दान करायचे आहे, कोणते कामे करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला या सर्व कामांचे फायदे बघायचे असेल किंवा मिळवायचे असेल तर पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. या काळात लग्न, मुंडन इत्यादी गोष्टी शुभ कार्य केले जात नाही. तसेच मांसाहार आणि मद्यपान इत्यादींपासून दूर राहायचे आहे. तर या पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला कोणत्याही घराची वास्तुशांती, सत्यनारायण पूजा किंवा मुंडन किंवा कोणतेही शुभ कार्य किंवा लग्न असेल किंवा साखरपुडा असेल या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही करायचे नाही. या काळात नवीन कपडे, दागिने खरेदी करण्यासही मनाई आहे आणि एखाद्या व्यक्तीने नवीन वाहन, घर किंवा जमीन इत्यादी वस्तू खरेदी करू नये. जर या नियमांकडे दुर्लक्ष केले तर त्याचे नकारात्मक परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी आवर्जून टाळायच्या आहे. तर पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला कोणती गोष्ट करायची आहे ते आपण बघूया. तर पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी तर्पण, दान हे करायचे असतात. पितृपक्षात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. अशा परिस्थितीत तुम्ही ही कामे देखील करावीत. यासोबत पितृपक्षात दररोज आपल्याला सुंदरकांडाचे पठण करायचे आहे. त्यासोबत पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षात गीतेचा सातवा अध्याय पठण करावे हे सर्वोत्तम मानले जाते. पितृपंधरवाड्यामध्ये आपल्याला बघा दक्षिण दिशेला दररोज पंधरा दिवस आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपल्या पितरांसाठी आपल्याला ही सेवा आहे तर ती करायचं आहे. तिथे बसून तुम्ही हे जे काही सेवा आहे, पितृस्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे, सुंदरकांडाचे पठण करायचे आहे किंवा आपल्याला इतर कोणत्या सेवा जमत असेल ते करा किंवा गीतेचा सातवा अध्याय आहे तर त्याचे पठण तिथे बसून करायचे आहे. तर या गोष्टी देखील आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये करायच्या आहे. तर पितृपक्षाच्या काळात गरजू व्यक्तींना दान करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. पितृपक्षाच्या काळात गाय, जमीन, कपडे, काळे तीळ, सोने, तूप, गूळ, तांदूळ, चांदी, मीठ या दहा गोष्टींची आपण दान करायचे आहे. फक्त आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये कोणते शुभ कार्य आपल्याला चुकूनही करायचे नाही. ते जर केले तर त्याचे नक्कीच आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतील. त्यासाठी आपल्याला हे शुभ काम आहे तर ते चुकूनही आपल्याला पितृपंधरवाड्यामध्ये करायचे नाही. तांदूळ दान केल्याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हटलं जातं. श्राद्ध पक्षाच्या काळात तांदूळ खरेदी करणे देखील शुभ मानले गेले आहे. असे म्हटले जाते की पितृपक्षाच्या तांदूळ फक्त खरेदी करू नये तर त्याचे दान देखील करावे, त्यामुळे पितृ प्रसन्न होतात. तर बार्ली, एक धार्मिक मान्यता आहे की पृथ्वीवर बार्ली प्रथम धान्य म्हणून उगवली गेली आणि ते सोन्यासारखे मानले जाते. त्यामुळे पितृपक्षात जव खरेदी केल्याने पितरांना आनंद होतो आणि तुमची धार्मिक आर्थिक स्थिती देखील सुधारते. पितृपंधरवाड्यामध्ये काळे तीळ देखील आपण दान करू शकतो किंवा खरेदी करणे अवश्य मानले जाते, कारण की काळे तीळ पितरांचं श्राद्ध आणि तर्पण दरम्यान वापरले जातात. तीळ खरेदी केल्याने पितृदोषापासून आराम मिळतो असे सांगितले जाते. चमेलीचे तेल, असे मानले जाते की पितराच्या पितरांना आपण जो दिवा लावतो त्यासाठी चमेलीचे तेल वापरले जातात. त्याला आपल्याला आवर्जून चमेलीचे तेल हे आपल्याला खरेदी करून आणायचे आहे. पितृपक्षाच्या काळात चमेलीचे तेल खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यासोबत नवीन कपडे खरेदी करायचे आहे आणि ते खरेदी केल्यानंतर गरजू व्यक्तींना आपल्याला दान करायचे आहे. असं केल्याने देखील पित्र आपल्या प्रसन्न होतात आणि त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहते. त्यामुळे गरजू व्यक्तींना तुम्ही ह्या वस्तू देखील दान करू शकता. काय खरेदी करावे आणि काय करू नये, कोणते नियम आपल्याला अवश्य पाळायचे आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आपल्याला मद्यपान, आपल्याला त्याचप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य किंवा आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये आपले पित्र आपल्यावर नाराज होतील असे कोणतेही कामं करायचे नाही. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.